मित्र हो, आपण आपल्या ऊर्जा सामाजिक संस्थेतर्फे, दैनिक खानदेश वार्ता, न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसतर्फे आपण रोज एका आईचा गौरव सोहळा करीत असतो, रोज एका आईचा सन्मान करीत असतो आणि अशाच एका आदर्शवत जीवन जगणाऱ्या माऊलीचा मी आज सन्मान करायला आलोय. ओमनगर या भागामध्ये बाळासाहेब तुकाराम पाटील साहेब राहतात. DYSP पदावर ते कार्यरत आहेत. त्यांच्या मोठ्या बहीण, आई समान ही माऊली, या निमित्तानं तिचा तो प्रवास जाणून घेतला आणि आज आपला जो 15 ऑगस्टला आई महोत्सव आपण आयोजित केलेला आहे, त्याच धर्तीवरती आपण रोज आईंचा सन्मान करतो आहोत. म्हणून मंडामाय, या मंडामायचा प्रवास तितकाच प्रेरणादायी आहे. भगवान शंकर पाटील, शारदाताई नथू पाटील यांच्या त्या माऊली आहेत. बोरकुंड या गावी त्या राहतात. वय वर्ष 81. आपण आज साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा 81वा वाढदिवस साजरा करतोय असं आपण गृहीत धरूया आणि तिचा आपण आदर्श आई गौरव पुरस्कार देऊन देखील तिचा सन्मान करूया. घरासाठी राबते माय, रोज धरावे तिचे पाय. अशा या माऊलीला आपण आदर्श आई गौरव पुरस्कार देऊन तिचा सन्मान करूया. Yes, sir. हा, क्लोजअप घ्या.